गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, Pandharpur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
आज शनिवार दिनांक 20 एप्रिल रोजी कासेगाव तालुका Pandharpur येथे Solapur Loksabha मतदारसंघातील महाविकास आघाडीच्या उमेदवार Praniti Shinde यांच्या प्रचारार्थ काँग्रेसचे आमदार सतेज तथा बंटी पाटील, आमदार अमित विलासराव देशमुख यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले. मागील 2019च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचे तत्कालीन उमेदवार सुशीलकुमार शिंदे यांना कासेगाव गटातून जवळपास 2500 इतके मोठे मताधिक्य मिळाले होते. आज या ठिकाणी परिसरातील मतदार, महाविकास आघाडीचे समर्थक आणि भालके समर्थक यांची मोठी गर्दी झाल्याचे दिसून आले. यावेळी बोलताना पहा ते काय म्हणालेत.